Hello.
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 बापू.
हा.
आमना तिकीट न शो न होईना का बुकिंग?
हो, तुम्ही अहो नंबर कोणी दिल
पिंपळनेरवाला वावा, आमना नंबर लावा तुम्ही वाटलंच आहे ना हो.
अहो, नंबर चुकीना दिल शे. काल बी तुम्ही फोन लावा, अहो नंबर चुकीना आहे. अहो सामोराना शेतकरी फोन शे.
नाही हो, मी आत्ताच करा चालू, मला नाही माहित.
अहो चुकीना फोन ठेव.
टाकीवर देखील.
मग टाकीवर लिखी ना वाटे.
हा.
पांडू बापू.
हा.
पिक्चर टाकीवर लिखील शे, पांडू बापू नाव आहे ते.
तो चौधरी आहे पांडू बापू, मी बराणे आहे.
अहो मग ते आमनं वाटलंच आहे ना बुकिंग कॅन्सल करते आमनी, वाटलंच तर काय सांगा.
मना काही संबंध नाही.
आमले वाट आम्ही थांबी जातो दोन रोज बापू.
मना संबंध नाही शे. तुम्ही ध्यान माहिती आहे का? मी तो पांडू बापू दुसरा आहे सिनेमावाला, बुकिंगवाला, मी सामोराना शेतकरी आहे.
मग आमनं तिकीट बिकीट गाडी ना भाडं बीड आता कोण दी आई?
अहो नंबर चुकी त्याच्यात टाकी पण जाई बसा ना तुम्ही.
तुमना नंबर आहे.
टाकीवर तुमना नंबर शे म्हणून तू फोन करा मी.
अहो नंबर असू शकाव मी. अहो नंबर पांडुरंग भिका बराणे सामोराना शे.
म्हणजे आम्ही इथला आहे जो आमने अख्खी गाडी भरी येले म्हणजे 200-200 बी पकडशात ना अख्खं मजूर.
अहो मला काही संबंध नाही शे ना. तुम्ही कोण लक्षी बोल राहिले पण? मी सिनेमावाला नाही शे ना, मी मॅनेजर.
मजूर लोकेस ना 200-200 तिकीट प्रमाण 10 लोकेस ना धरीला तुम्ही आज 2000 रुपया आणि 1000 रुपये, 3000 रुपये आज भरीन म्हणून गाडी.
तू ए भाऊ, अरे तुला तू समजी राहिला का रे, हो? ओ अरे तू समजी राहिले का?
पांडू बापू.
अहो सिनेमावाला फोन नाही शे ना, तू राऊंड नंबर बोल राहिला ना रे.
पांडू बापू नाव कसं काय?
राऊंड नंबर शे ना राहू.
पांडू बापू.
पांडू बापू केले तरी नाव.
आज तुझी माय बाई, तू तुवर केस करी पडी मग माझ्या ते.
मग तसे करा, मग आता तुमले नंबर तर काढले.
मग मना नंबर, मी शेतकरी माणूस आहे, ती सिनेमा वही मागे तुला मागे मला काही माहित नाही. आणि तू मला सांगितलं ना 300 आणि 5 3000 ले 10,000 ले त्यांना जात मी तरी त्याची पण राऊंड नंबर के सांगितलं तरी तुम्ही ध्यान नाही राहिलं रे.
कोणी नंबर
मॅनेजर
हो, राऊंड नंबर के ना राहू.
मॅनेजर सांग राहिले.
हा तुम्ही काय आम्ही केस करायला लावतो पोलीस. राऊंड नंबर लांब नाही त्यांना नाही तरी आपण लांब नाही ना 3000 का 30 लाख ले त्या पाहिजे.
नाव.
चला देणार नाही बी तुमचं नाव पांडू बापू म्हण.